शेतकरी मित्रांनो, हे एक पॉवर टिलर मशीन आहे. हे जवळपास सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे, परंतु आपण आज या व्हिडिओमध्ये एक आम्ही पॉवर टिलरला नवीन जुगाड म्हणजेच आपली शेतामध्ये पाळी घालण्यासाठी एक जुगाड तयार करून जोडलेले आहे. मराठी भाषेत सोप्या भाषेत सांगायचे म्हणजे एक औत तयार करून जोडले आहे, त्याची माहिती पाहणार आहोत. या अवताला आम्ही ॲडजस्ट करण्यासाठी फिरकी बसवलेली आहे. कमी जास्त केल्यावरती औत जास्त लागते, कमी लागते, अशा प्रकारे ॲडजस्ट केलेले आहे. आपण बघू शकता चांगल्या प्रकारे औत लागते. मी तुम्हाला हे औत चालवून देखील दाखवतो आहे. तर हे बघा, औत चालू केलेले आहे. आपले औत एकदम न पॉवर टिलरला धरता देखील सरळ चालत आहे व चांगल्या प्रकारे चालत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ.